नमस्कार, मी yuvashaktiमधून रुबीना मुल्ला. आज इथे आपण म्हणजे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत एलायस डीसल्वा यांच्याशी एक चर्चा करणार आहोत. सर, जे जिल्हा परिषदमध्ये ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये जे त्यांचे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडनं जे शिक्षिकांच्या वरती जे म्हणजे मानसिक खर्चीकरण केलं जातं त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्याकडे असे बरेच विषय आलेले आहेत palghar ZP बाबत की तिथे महिला शिक्षकांना टार्गेट करून त्यांच्यावरती अन्याय केला जातो आणि याच्यात काही वरिष्ठ महिला केंद्र प्रमुखी आहेत की कुठूनही त्रास द्यायचा आणि म्हणजे वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा शिक्षकांना त्रास द्यायचा. आणि त्याच्यापैकी एका शिक्षकाला इतका मानसिक त्रास झालेला आहे की तिला औषधं चालू आहेत आणि आज तिला हॉस्पिटलला ऍडमिटही केलेलं आहे.
नाही, त्या शिक्षिकेची तुमच्याकडे म्हणजे तक्रार आलेली होती का सर?
माझ्याकडे ते शिक्षकांच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि तक्रारीच्या अनुषंगानेच मी बोलत आहे, कारण हे वरिष्ठ अधिकारी आहे. हे मी या खासदाराचा नातेवाईक, मी त्या खासदाराचा नातेवाईक, आमचं कोणी काही करणार नाही, तुम्ही आमच्या कितीही तक्रारी करा, आम्हाला काही फरक पडत नाही. तर माझं म्हणणं आहे की इथे जे संगीता भागवत मॅडम आहेत त्यांची प्रथम इथून बदली व्हायला पाहिजे, कारण 2014 पासून त्या इथे स्थान मांडून बसलेल्या आहेत. त्यांचं प्रमोशन झालेलं असतानाही त्या वसई तालुक्यातून का जायला तयार नाही आणि त्यांनी संपूर्ण इथे कारभाराची वाट लावून ठेवलेली आहे. मागे प्रसन्न वसवचा जो मी विषय घेतलेला त्या बाबतीत त्यांचं बदलीचं पत्र सीओनी काढलेलं होतं, पण ते पत्र एक महिन्यापरत संगीता भागवत मॅडमनी लपून ठेवलं, ते पत्र दिलंच नाही. जेव्हा माझा पुन्हा सीओना फोन गेला तेव्हा सीओनी विचारलं तेव्हा नाही, मी पत्र द्यायचे विसरून गेले. हे चुकीचं आहे ना. आणि त्याच वसवला पुन्हा त्यांनी palghar येथे घेतलं.
नाही, म्हणजे मी काय सांगते, नाही नाही, मी काय सांगते सर, पण तुम्हाला असं वाटतं की हे पूर्ण सिस्टम म्हणजे खालून वरपर्यंत पूर्ण मिळालेलं आहे?
ही पूर्ण सिस्टम बिघडलेली आहे आणि याच्यात सर्व अधिकारी याच्यात अडकलेले आहेत आणि त्याच्यात काही अधिकारी आपल्या शाळेच्या शिक्षकांना फसवायचा प्रयत्न करतात, त्यांच्या नावाने निनावी पत्र देऊन खोट्या चौकशा लावतात. आता ऍक्च्युली कोणतंही पत्र दिलं तर त्या पत्रावरती त्याची संपूर्ण पत्ता पाहिजे, फोन नंबर पाहिजे. तसं न करता फक्त नावानिशी पत्र कसं काय घेतलं जाते, त्याच्यावर पत्ता नाही, काही नाही, म्हणजे कुठून तरी त्या शिक्षकाला त्रास द्यायचा, हे चुकीचं आहे ना.
मी काय सांगते, आता जी शिक्षिका आहेत ज्या तुम्ही बोललेल्या आहेत बरोबर, तर त्या म्हणजे दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, म्हणजे त्यांचं काय, म्हणजे त्यांच्या बद्दल काय घडलेलं काय आहे?
त्यांना वरिष्ठांनी इतका त्रास दिलेला आहे, केंद्र प्रमुखांनी, की त्यांची कोणतीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही, त्यांच्यावरती फक्त जबरदस्ती केली जाते. आणि मी जेव्हा तिथल्या पालकांशी बोललो दोन्ही शाळेतल्या, तेव्हा पालकांनी सांगितलं या शिक्षिकेसारखी शिक्षिका आम्हाला कुठेही मिळाली नाही. आता आमची पोरं इंग्लिश बोलायला लागलेली आहेत आणि स्वतः सर्वस्व करत आहेत. आणि पालकांचं तसं स्टेटमेंटही माझ्याकडे आहे. त्या शाळेत इतरही संघटनांनी व्हिजिट दिली आणि त्यांनी तिथे शेराही दिलेला आहे, चांगली शिकवणूक आहे म्हणून. तरी पण त्या शिक्षकाला कुठून तरी त्रास द्यायचा म्हणून त्रास.
मी काय सांगते, आणि सरपंचांनी पण मध्ये सांगितलेलं ना की त्यांच्या विरोधात जर आंदोलन करायची वेळ आली तर तेही देखील करतील म्हणून.
आता सरपंचच नाही, मला इतरही लोकांचे फोन आलेले आहेत की तुम्ही मोर्चाची तयारी करा, आमच्या संघटना तुम्हाला सपोर्ट करतील आणि या विषय इथे संपवून टाकायचा आहे की हे जे आहेत ते वरिष्ठ फार माजलेले आहेत, यांना कुठेतरी दणका द्यायला लागेल. यासाठी मला शिक्षकांचेही फोन येतात, काही सामाजिक संघटनांचे फोन येतात की तुम्ही चांगलं काम हाती घेतलेलं आहे, तरी तुम्ही मोर्चाची तयारी करा. आणि आता मी सोमवारी ते पत्र देतोय मोर्चाचं आणि मी मंत्रालयात या बाबतीत दाद मागणार आहे. ते वेळ आली ते कोर्टामध्ये दाद मागणार आहे.
म्हणजे तुम्ही या सर्व प्रकरणाला म्हणजे तुम्ही एक मोर्चा घेणार, त्याच्यानंतर या सर्व प्रकरणाला तुम्ही कोर्टापर्यंत नेणार.
हा. हो.